पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सोलापुरात गरिबांच्या घरांचे स्वप्न धुळखात. गोरगरीब जनतेला हक्काचे घर मिळावे हे स्वप्न उराशी बाळगून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान आवास योजनेची सुरुवात केली होती. सोलापुरात तीस हजार घरांचा प्रकल्पाचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्या घरांचे लोकार्पण करण्यासाठी सोलापुरात ते येत आहेत. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, पालकमंत्री अजित चंद्रकांतदादा पाटील ही दिग्गज मंडळी या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. मात्र पंढरपुरात पंतप्रधान यांच्या स्वप्नातील घरांची योजना मात्र धूळ खात पडून आहे. पंतप्रधानापासून पालकमंत्र्यापर्यंत कोणीतरी या योजनेकडे लक्ष देण्याची गरज ही भासत आहे. केवळ दोनशे ब्याण्णव घरा दोन हजार ब्याण्णव घरांचा प्रकल्प देखील पंढरपूर नगरपालिकेच्या सत्ताधाऱ्यांना पूर्ण करता आला नाही. आठशे ब्याण्णव घरांचे काम हे साठ टक्के पूर्ण झाले आहे. मात्र हे घर घेण्यासाठी लाभार्थी मिळत नाहीत, ही मोठी शोकांतिका आहे. पंढरपुरातील खाजगी गृह प्रकल्प तेजीत असताना नागरिकांनी पंतप्रधान आवास योजनेतील घरांकडे पाठ का फिरवली? घरांची किमती ही बजेटच्या बाहेर आहेत का? प्रकल्पाची जागा चुकली का? प्रकल्पाच्या ठिकाणी पुराचे पाणी येत असल्यामुळे लोकांनी घरे घेण्यासाठी ते येत नाहीत का पुढे होऊन? यासह अनेक प्रश्न सत्ताधाऱ्यांनी का विचारात घेतले नाहीत? कोट्यावधी रुपयाचा निधी आणायचा आणि लोकांच्या उपयोगासाठी वापरायचा नाही अशी धारणा सत्ताधाऱ्यांची झाली का? हे अनेक प्रकल्पावरून आता दिसून येत आहे. खाजगी बांधकाम व्यवसायांच्या गृह योजना या पंढरपुरात तेजीत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वप्न कोणी धुळीस मिळवले याचा विचार आणि याचा शोध देखील भाजपातील वरिष्ठ नेत्यांनी घेतला पाहिजे.